तर बघा की या लेक्चरमध्ये आदर्श शिक्षक कसा असावा आणि आदर्श शिक्षकाकडे कोणकोणते गुण अंगी असणं गरजेचे आहेत ते मी या व्हिडिओच्या माध्यमामधून सर्व शिक्षक असतील, सर्व विद्यार्थी असतील किंवा शिक्षण क्षेत्रातली आवड असणाऱ्या व्यक्ती असतील यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत आहे. तर बघा, आदर्श शिक्षक कसा असावा, तर पहिल्यांदा त्याच्याकडे उत्साह असावा. म्हणजे ज्या विषयामध्ये तुम्ही एखादा जो विषय तुमचा आहे किंवा जो विषय तुमचा काय आहे, तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असेल किंवा कोणतीही डिग्री केलेली असेल. आणि मी सर्व शिक्षकांना सांगू इच्छितो की समजा एखादा शिक्षक एम ए हिस्ट्री आहे, M A B Ed history आहे, त्यानंतर S S C D Ed आहे, त्यानंतर सातवी पास झालेले जुने जुने शिक्षक असतील, तर असं काय मुळीच नाही आहे की ज्या विषयामध्ये आपण शिकलो त्या विषयात आपण मुळातच पारंगत आहोत. आणि तसा जर गैरसमज असेल तर तो सर्व शिक्षकांनी दूर देखील करावा. की आपण भूगोलामध्ये शिकलेलो आहोत, पण भूगोलचे आपल्याला खाडानखाडा माहिती असेल का, ते तुम्ही काउंट करू शकत नाही. विद्यार्थ्यांनी तुम्हाला म्हटलं पाहिजे. आणि आपलं जे शैक्षणिक धोरण आहे किंवा जी आपली ई बालभारतीची पुस्तकं आहेत याच्यामध्ये चाकोरीबद्ध अभ्यास आहे. म्हणजे चाकोरीबद्ध अभ्यास आहे. एक वीस पंचवीस तीस वर्ष नोकरी झालेल्या शिक्षकाला ते काही अवघड वाटत नाही, परंतु मुलांच्या अंगवळणी पाडणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि आजकाल याच्यामध्ये कुठेतरी तफावत वाढत चाललेली आहे असं देखील मला वाटतं. कारण मी स्वतः शिक्षक आहे शाळेमध्ये, आपण स्वतः एक जिनियस कोचिंग इन्स्टिट्यूट नावाचे इन्स्टिट्यूटसुद्धा रन करतोय आणि आपलं काम आहे, आपलं स्वतःचं मॅन्युअल आहे. परंतु आज कुठेतरी एक शिक्षण क्षेत्रामध्ये एक पोकळी निर्माण होत चाललेली आहे की चाकोरीबद्ध अभ्यासामुळं आज जी स्पर्धा परीक्षांना दिशा मिळायला हवी ती मिळत नसलेली मला जाणवते. कारण मी त्यामध्ये काम करतोय, मी स्वतः काम करतो आणि मगच बोलतो, नुसतं बोलून काही फायदा नाही. तर बघा की आदर्श शिक्षक कसा असावा, यामध्ये पहिला मुद्दा आहे उत्साह असावा. म्हणजे उत्साह या कोणत्या प्रेरणे, कुठल्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बोलतोय मी, तर तुम्ही आज एखादं लेक्चर समजा घेतलं तर तुमचा तो उत्साह कायम टिकून राहायला पाहिजे. म्हणजे कधी कधी काय होतं की सलगता ही थोड्या काळापुरती मर्यादित राहते, पण नंतर त्या सलगतेचा कुठेतरी भंग व्हायला लागलेला दिसतो. तर बघा की मी सर्व शिक्षकांना एक शिक्षक या नात्याने सांगू इच्छितो की उत्साह पाहिजे आपल्यामध्ये. आपण जे काम करतो ते इंटेन्शनने काम करत असतो, कारण आपल्याला पगार त्याच गोष्टीचा मिळत असतो, बाकी वैयक्तिक कोणत्याही गोष्टीचा आपल्याला पगार मिळत नाही. त्यामुळे मुळा मुळात उत्साह आपल्यापर्यंत टिकून राहिला पाहिजे. दुसरा गुण आहे भावनिक स्थिरता.
दुसरा कुठला गुण असणं गरजेचं आहे? भावनिक स्थिरता, म्हणजे इमोशनलिझम. इमोशनल होतात काही लोक, ते इमोशनल सुद्धा होणं म्हणजे ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे की इमोशनॅलिटीमुळं इमोशन्स ज्या येतात, ज्या भावना येतात, मग त्या कोणत्याही स्वरूपाच्या असतील तर त्या कुठेतरी स्टॅबिलिटी येणं, इमोशनल स्टॅबिलिटी येणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा आहे उत्साह. तुमच्यामध्ये जोश टिकून राहिला पाहिजे. तुम्ही एखादं लेक्चर कंडक्ट करताय तर ते लेक्चर तुमचं परिणामकारक असलं पाहिजे, इफेक्टिव्ह असलं पाहिजे. विद्यार्थ्यांचा विकास कसा करायचा, एक नवीन पिढी आपण घडवतोय, त्यामुळे आदर्श शिक्षक कसा असावा याचा पहिला गुण आहे उत्साह, दुसरा गुण आहे भावनिक स्थिरता, तिसरा गुण आहे स्वारस्य व उत्साह, तिसरा गुण आहे स्वारस्य. त्यानंतर चौथा गुण आहे शिक्षकाच्या अंगी असणारा सहानुभूती. सहानुभूती असणंच पा-, असलीच पाहिजे आणि हे सगळे गुण आपल्या अंगी भिनलेले असले पाहिजे. म्हणजे कसं आहे की आपण त्या एज्युकेशनल सिस्टीमवरती एज्युकेशनल सिस्टीमवरती काही लोक जे गरीब होते ते वेगळ्या उंचीवर गेले, आर्थिक बाबतीमध्ये असतील, त्यांना समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं स्थान मिळालेलं आहे. तर वर्गावर प्रॉपरली लक्ष केंद्रित करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि असं काय नाही, एखादा विद्यार्थी हुशार असतो तर आपण त्याला असं ट्रीट नाही करायचं की तूच सर्वश्रेष्ठ आहेस. तर सगळ्यांना आपल्याला एका प्रवाहामधून घेऊन जायचं आहे. ऑल स्टुडंट्स डेव्हलप करणं हे आपलं काम आहे. त्यानंतर बघा की पाचवा जो गुण आहे तो उच्च स्वर आहे. उच्च स्वर म्हणजे काय, तर उच्च स्वर या शब्दाचा अर्थ आवाज तुमचा मोठा पाहिजे. तुम्ही बोललेलं हे शेवटच्या बेंचपर्यंत फुल्ली कम्युनिकेट झालं पाहिजे. कोणत्याही स्टुडंटचा असा रिस्पॉन्स आला नाही पाहिजे की तुम्ही बोललेलं सर आम्हाला कळतच नाही. आणि मी स्वतः, आपलं वय चोवीस पंचवीसच आहे, परंतु आपण वेगवेगळ्या शाळांमध्ये मार्गदर्शन करतोय. त्यानंतर आपण बऱ्याच दो बऱ्याचशा संस्थांमध्ये आपण काम केलेलं आहे. आणि हे करत असताना ज्यावेळी मी एखाद्या शाळेमध्ये माझी नवीन सुरुवात करतो त्यावेळी माझ्यावर कमेंट्स होतात की सर तुमचा आवाज मोठा आहे, परंतु आदर्श शिक्षकाच्या गुणसूत्राच्या नियमावलीतलाच तो नियम आहे की तुमचा आवाज उच्च असला पाहिजे, तुम्ही बोललेलं शेवटच्या मुलापर्यंत ऐकू गेलं पाहिजे. आता कसं असतं, ज्या शिक्षकाकडे ती कौशल्य नाही, जो शिक्षक आपली कौशल्य आयुष्यामध्ये कधीही विकसित करू शकला नाही, तो शिक्षक हा काम करणाऱ्यावरती बाय डिफॉल्ट ब्लेम करत असतो. परंतु मी अशा शिक्षकांना एक माझा सल्ला देऊ इच्छितो की दुसऱ्याला ब्लेम न करता तुम्हाला कसं जास्तीत जास्त चांगली माहिती असणाऱ्या शिक्षकाकडून माहिती घेता येईल याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि आपण स्पष्टवक्ता व्यक्ती आहे आणि आपण सगळं बोलतोय ते आपण आपल्या कामामधून दाखवलेलं आहे. तर बघा की आदर्श शिक्षक कसा असावा. पहिला आहे उत्साह, दुसरा आहे भावनिक स्थिरता, तिसरा आहे स्वारस्य, चौथा आहे सहानुभूती, पाचवा आहे उच्च स्वर. सहावी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे संयम पाहिजे. संयम पाहिजे म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला एखादी गोष्ट येत नसेल तर बी पेशन्सफुल, तुमच्याकडे पेशन्स पाहिजे. मग कसं आहे, एखादी गोष्ट सांगितलेली एखाद्या विद्यार्थ्याला येतच नाहीये, विद्यार्थी हा येत नाही म्हणून शाळेत येतो आणि शिक्षकाला येतं म्हणून तो शाळेमध्ये अपॉइंट केलेला आहे. तर असा आपण भेद करायचा नाही की तो काय ढच आहे, त्याला काही येतच नाही. शिक्षकाची जबाबदारी अशी आहे की त्याने त्याच्या अनुभवाच्या जोरावरती त्या विद्यार्थ्याला घडवणं हे त्याचं मूलभूत कर्तव्य आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे भाषा. तुमची लँग्वेजवर कमांड पाहिजे. तर लँग्वेजवर कमांड पाहिजे म्हणजे नुसती अलंकारिक भाषा हवी का, नुसती फिगर ऑफ स्पीच रिलेटेड भाषा हवी का, तर मुळीच असं नाहीये. मुलांना समजेल, गोडी निर्माण करेल, सोपी भाषा शैली असेल आणि एखादं फिजिक्समधलं इक्वेशन, आता माझा विषय एम एस सी फिजिक्स आहे, परंतु आपण सगळे विषय शिकवणारे व्यक्ती आहोत, कारण आपण स्वतः एम पी एस सीचा अभ्यास केलेला आहे. परंतु सगळ्या शिक्षकाकडे ती स्किल्स असतात का नाही, परंतु वाचनाच्या माध्यमातून तुम्ही ते वाढवू शकता. कारण या फील्डमधली इन्व्हेस्टमेंट, शिक्षण क्षेत्रातली इन्व्हेस्टमेंट ही ज्ञान आहे, नॉलेज आहे. नॉलेज is a power असं आपण ऐकत असतो सारखं सारखं. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. संकुचित वृत्तीचं शिक्षक आपल्या आपल्याला संकुचित वृत्तीमध्ये राहायचं नाहीये, आपल्याला एक नवीन जनरेशन घडवायचे आहेत. का? कारण याच पिढीमधला कोणतरी डॉक्टर होईल, याच पिढीमधला कोणतरी समाजसेवक होईल, याच पिढीमधला कोणतरी एक चांगला शाळेचा मुख्याध्यापक होऊ शकतो, जर याच पिढीमधला एक भावी राष्ट्रपती होऊ शकतो, पंतप्रधान होऊ शकतो, मुख्यमंत्री होऊ शकतो, आमदार होऊ शकतो, सरपंच होऊ शकतो, एक चांगलं प्रशासन, प्रशासकीय सेवा देऊ शकतो. तो विद्यार्थी किंवा तो जी असणारी व्यक्ती आहे ती सक्षम असली पाहिजे. बघा, पहिला गुण आहे उत्साह, भावनिक स्थिरता, स्वारस्य, सहानुभूती, उच्च स्वर, संयम, भाषा. त्यानंतर सामाजिकता. शिक्षकाकडे समाज हा जोडताच आला पाहिजे, सामाजिकता असलीच पाहिजे. समाजाविषयी कोणत्याही पद्धतीची मनामध्ये वाईट भावना असता कामा नये किंवा जातीयता नष्ट, शिक्षण क्षेत्रामध्ये जातीयता करू नये कोणी, जर कोण करत असेल तर, कारण ते सामाजिक विषय आहे. आपल्याला सर्व जाती धर्माचे लोक किंवा सर्व जाती धर्माचे मुलंही शाळेत शिकत असतात, त्यामुळे त्यांना असं कुठेही डॅमेज होता का म्हणे की आपण वेगळ्या कास्टचे आहोत. त्यामुळे जर असं कोण करत असेल तर कृपया थांबवावं आणि असं कुठलाही शिक्षक करत नाही नॉर्मली. तर सामाजिकता, शिक्षकांमध्ये सामाजिकता हवी की तुम्हाला समाजाची, समाजाला जोडण्याची एक नाळ तुमच्याकडे असली पाहिजे.
का? कारण सर्व धर्माचे मुलं जर शाळेत आली तरच तुमचं सॅलरी होणार आहे. मुलांवर आपण अवलंबून आहोत, मुलं आहेत म्हणून आपल्याला सॅलरी मिळते. त्यामुळे सामाजिकता आपल्याकडे असली पाहिजे. जर को कोणाला ते त्याच्यामध्ये आपण कमकुवत असं वाटत असेल तर आपण सामाजिकतेचं एक प्रशिक्षण देखील अरेंज कर अटेंड करावं. नववं आहे नेतृत्व क्षमता. तुमच्यामध्ये नेतृत्व क्षमता आहे का? हा मुळातला आधी महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण teacher is a leader of society असं म्हटलं जातं. शिक्षक हा एक समाजाचा लीडर आहे, तो लीड घेऊन काम करतोय. तर आपल्यामध्ये आपण आधी मुळात कॅपेबल आहोत का की हे सगळं करायला? आपले गुण दुर्गुण, प्रत्येक माणसामध्ये दुर्गुण असतात, परंतु दुर्गुण एखादा दुर्गुण असतो की तो जातच नाही, परंतु स स सद्गुणांची संख्या जास्त आणि दुर्गुणांची संख्या कमी is equal to capable teacher अशी एक आपण डेफिनेशन तयार केलेली आहे. तर बघा की नेतृत्व क्षमता, लिडिंग के लीड घेऊ शकता का तुम्ही एखाद्या गोष्टीचं? समजा एखादा तुम्ही काय केला की शाळेमध्ये तुमची एखादी कार्यशाळा, समजा गणिताची कार्यशाळा आयोजित केली, तर तुम्ही लीड घेऊन ते तेवढं कॅपेबल आहात का? नसाल तर आधी स्वतः तयारी करा आणि मग कार्यशाळा अरेंज करा. अदरवाईज येणारे प्रॉब्लेम्स आहेत, पुढच्या कार्यशाळा अरेंज होणार नाही. तर बघा दहा नंबरचा आणि शेवटचा आहे वेळेची नियमितता. शिक्षकाचं वेळेमध्ये शाळेमध्ये जाणं आणि वेळेची नियमितता असायला पाहिजे. लक्षात घ्या, वेळेची नियमितता असायला पाहिजे. वेळेची नियमितता का असायला पाहिजे? की वेळ हा फार अत्यंत महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, एकदा वेळ गेली तर वेळ गेली तर सगळा खेळ होऊन जाऊ शकतो. त्यामुळे टाइम is a मनी आपण म्हणतो, वेळ ही पैशा समान आहे. तर बघा की आदर्श शिक्षकाच्या अंगी कोणते गुण असावेत? तर पहिला आहे उत्साह, भावनिक स्थिरता, स्वारस्य, सहानुभूती, उच्च स्वर, संयम, भाषा, त्यानंतर सामाजिकता, नेतृत्व क्षमता, वेळेची नियमितता. तर बघा की ह्या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबतोय आणि इथून पुढे आपण आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टाकणार आहोत. तर धन्यवाद.